तर मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक पंचावन्न मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की ज्याच्या मनात चांगल्या किंवा वाईट अशा कोणत्याच इच्छा व अपेक्षा नाहीत, ज्याच्या अंतरी केवळ प्रेमाची तळमळ असते, ज्याचा भक्तिभाव पाहून स्वतः देव सुद्धा त्याचा ऋणी होतो, असा भगवंताचा भक्त जगामध्ये धन्य आहे. मित्रांनो, अपेक्षा चांगल्या असो किंवा वाईट, त्या मनात विकार व अस्वस्थता आणण्यास कारणीभूत ठरतात आणि ज्या मनात विकार व अस्वस्थता निर्माण होते तिथे प्रेम टिकत नाही. परंतु ईश्वर हा तर केवळ आपल्या भक्ताच्या प्रेमाचाच भुकेला असतो. म्हणूनच जर ईश्वराची खरी भक्ती करायची असेल तर प्रथम आपल्या मनातील सर्व विकार काढून टाकणं गरजेचं आहे. मनाचं शुद्धीकरण करणं गरजेचं आहे, कारण शुद्ध मन आपल्याला ईश्वराच्या जवळ नेतं. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जिसके मन में कोई भी अच्छी या बुरी इच्छा या अपेक्षा नहीं है, जिसका हृदय केवल प्रेम की लालसा से भरा है, जिसकी भक्ति देखकर स्वयं भगवान भी उसके ऋणी हो जाते हैं, ऐसा भगवान का भक्त संसार में धन्य है. दोस्तों, अपेक्षाएं चाहे अच्छी हो या बुरी, मन में विकार और बेचैनी पैदा करती है और जहां मन में विकार और बेचैनी हो वहां प्रेम टिकता नहीं. लेकिन भगवान तो केवल अपने भक्तों के प्रेम के भूखे हैं. इसलिए यदि कोई वास्तव में भगवान की पूजा करना चाहता है तो सबसे पहले अपने मन से सभी अशुद्धियों को दूर करना आवश्यक है. मन को शुद्ध करना आवश्यक है, क्योंकि शुद्ध मन हमें ईश्वर के करीब लाता है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, one who has good or bad desires or expectations in his mind, whose heart is filled only with the yearning for love, seeing his devotion, even God himself becomes indebted to him. Such a devotee of God is blessed in the world. Friends, expectations, whether good or bad, create disorder and restlessness in the mind. And where there is disorder and restlessness in mind, love does not last. But God is only hungry for the love of his devotee.
Therefore, if one wants to truly worship God, it is necessary to first remove all the impurities from one's mind. It is necessary to purify the mind because a pure mind brings us closer to God.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.